अरे मी स्पायडरमॅन, अरे मी स्पायडरमॅन, आईच्या गावात मान फाटली.
काय नाही हे मित्रांनो, सगळं नॉर्मल आहे. माझी पण अशीच आता अवस्था झाली, असं वाटायला लागलं जाऊन नदीत जाऊन जीव द्यावा. काय विषय माहिती आहे, रील्स बघायला लागलो, सोशल मीडिया बघायला लागलो, कोण पण इन्फ्लुएन्सर काय पण म्हणजे काय बनवतात त्यांचं त्यासनीच माहीत नाही. आता ह्या दाद्याला बघा काय म्हणतोय.
मित्रा तू माझा काळजा तुकडा रे बाबा, मित्रा तू माझ्या काळजा तुकडा, फक्त दारूच्या बाटलीला हात लावू नको, तुला मी आयुष्यभर साथ देतो मित्रा. कत्तर.
काय बोलतोयस, दारूच्या बाटलीला हात लावायचा नाही. अरे काय मर्दा, काय चाललंय तुझं? तू कोण आहेस मी तुला ओळखत नाही, मी कोण आहे तुला ओळखत नाही, तू काय म्हणतोयस भावा दारूच्या बाटलीला हात लावूनच. अरे दारू आहे म्हणून आपला देश चाललाय, आपल्या देशाची अर्थव्यवस्था सगळी दारूच्या बाटलीवर चालली आहे, आणि तू काय सांगतोयस दारूच्या बाटलीला हात लावूनच. संध्याकाळी नियोजन आहे, सगळी कार्यकर्ते गावात येणार आहेत, तू बिन ये, पाहिजे असलं तर तुला एक क्वार्टर आणायला सांगतो, संध्याकाळी ये. असलं काय हे सांगू नकोस बाबा, तू घरात कोणाला तरी सांगत बस.
चंदनाच्या लाकडामध्ये माझा चेहरा दडविला, चंदनाच्या लाकडामध्ये माझा चेहरा दडविला, माझा चेहरा दडविला, तुझ्या लग्नाचा थाटा माटात बार उडविला, माझ्या पोतोला शेवट हार चढविला.
अरे तुझ्या फोटोला हारच लागणार होता. मी तुला पहिल्यांदा सांगितलं होतं, 2 वर्ष झालं सांगतोय, त्या पोरगीचा नाद करू नकोस, नाद करू नकोस, ती पोरगी चांगली नाही, तुला सोडून जाणार. आता का रडतोयस रे? हा चंदनाच्या लाकडामध्ये चेहरा बुडवला. अरे एवढे मरायचे जर घाई झालती, दुसरी पोरगी एखादी पटवली असतीस, लगीन करून रिकामा झाला असता, 4-5 पोरं काढली असतीस. आता काय म्हणतोयस, तिचं लगीन झालं, बार झाला, आता तू इकडे मरायला रिकामा, फोटोला हार लावला. काय मर्दा,
लोक तीन तीन टायम जेवतात ती आणि उपाशी असल्यावर दाखवत्या ती, शाबू आणि बघा भरून होते नुसता दुधावर सपाटा लावते ती.
काय घरात काय वांद झालंय वाटतं, भावकीचं वांद झालंय का काय, भांडणं झाले ते? अरे ती 3 टाइम जेवते, तू 4 टाइम जेव. त्यांच्याबरोबर ईर्ष्या करतेस आणि दाखवून दे, तुम्ही 3 टाइम जेवताय, मी 4 टाइम जेवणार. सुट्टी द्यायची नाही त्यासनी पण. हां
आमच्या मागं म्हणतात ह्याचं वात्र का होईल, आमच्या मागं म्हणतात ह्याचं वात्र का होईल, आणि आम्ही दिसलंय की पुन्हा म्हणतात 100 आयुष्य आहे तुम्हाला, कारण तुमच्या आतून आम्ही आताच काढली होती.
एवढा तापलायच मला काय कळालं आत्ता. रात्री शंभे आलता तुमच्या गल्लीतला, मला सांगितला बाबा यांची आणि यांच्या भावकीची भांडणं झाली ते, आता तू लय तापून घेऊ नकोस, तू त्रास करून घेऊ नकोस. कसं आहे माहिती आहे, तुझा राग मला माहिती आहे, तू मारची बिरचील रे भावकीच्या कोणाला तरी, डोकं बिकं फोडलंस तर उद्या पोलीस केस होईल, हे होईल, ते होईल, मिट्टी होताना मलाच फोडव्या लागते रे. लई टेन्शन घेऊ नकोस. आणि तुझं कसं फॉलोअर्स बिलोअर्स वाढायला लागले, ते तुझं नाव व्हायला लागले इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती, मग जळायला लागली तुझी भावकी. हां गावातली तुझ्या जळायला लागले, ते भांडणं करणार हो. तू शांत घे, तुला 100 नाही 200 वर्ष तुला आयुष्य आहे, तू शांत घे बघ, लय राग करू नकोस.
नाही भावानं, प्रेमाची पायरी चढली होती भावानं. मित्र, मी बी प्रेमाची पायरी चढली होती भावानं. पहिला टप्पा झालता भावानं, दुसऱ्या टप्प्यात जेव्हा तिला कळालं मी गरीब आहे, आपाप सोडून गेली भावानं आपल्याला. म्हणून सांगतो, प्रेम कोणावर करणार भावानं, खरं सांगतोय, आयुष्यात एन्जॉय करा भावानं, मित्रासंगत एन्जॉय करा भावानं, आयुष्यात सुधार चाल भावानं तुम्ही.
तू प्रेमाची पायरी चढलेलास मला माहिती आहे, आणि त्या प्रेमाच्या पायरीत ती पोरगीने तुला धोका दिला आणि त्यावेळी तू सिगरेट वाढायला लागलास, दारू पिलास, पूर्ण फेल गेलतास, सपल्यालास, हे सगळं मला माहिती आहे. मी सांगित नाही कुणाला, सोड, तुझ्या घरातले सांगित नाही, पण आता असू दे तो विषय.
तुझं तोंड बघून ती पोरगी तुला सोडून गेली बघ, पहिला विषय. आणि तू हे बनवतेस का नाही हे चुत्यागिरी वगैरे, हे जरा बंद कर, जरा चांगलं काहीतरी बनव. लोक पण चांगलं म्हणतील आणि पोरी पण आपल्या मनानं म्हणतील I love you, I love you, तुझ्या मागं लागतील रे. तू काय बनवतोयस हे? आणि तू सांगतोयस का नाही पोरासनी बाबा मित्रांच्या बरोबर हिंड, हे हिंड, पोरं मित्रांच्या बरोबरच असतात. आणि पोरांनी सांगू नकोस प्रेमाची पायरी चढू नकोसा, असं करू नकोसा, हे जर काय ऐकू नकोसा पोरांनो. कसा विषय आहे, प्रेमाची पायरी जर तुम्ही चढला नाहीसा रांडक्का मरचीला बघा, बिना लग्नाचं मरचीला एकतरी पोरगी पटवा, लगीन करा, नाही ह्याच्यासारखं दुसरी पायरी खल्लास घंटा देऊन जाते पोरगी.
प्रेम वलवल ग तुझ आता मन मल्ल ग तुझ, गद्दारी करून तू तर म्हणती गद्दाल मला पाकला आजाद केलं तुला डीजे डीजे.
का रे बाबा कुठे निघालास? अरे एक लाईक कर, सबस्क्राईब तरी कर. आ लगेच निघालास होय? काय मर्दा भावायचा आपला, कर सबस्क्राईब.